खुल्या बाजारात कापसाच्या दरात घसरण झाल्याने शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी सीसीआयकडे धाव घेतली आहे. त्यामुळे कापूस खरेदी करणारे सीसीआयचे जीन हाऊसफुल आहे. कापूस ठेवायला जागा शिल्लक राहिली नसल्याने दहा फेब्रुवारीपर्यंत जिल्ह्यातील कापूस खरेदी थांबविली गेली. त्यामुळे यवतमाळच्या सीसीआय केंद्रावर शुकशुकाट पाहायला मिळत आहे. जागतिक बाजारात कापसाचे दर पडले आहे. या ठिकाणी सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापसाची खरेदी करण्यात येत आहे. खुल्या बाजारातील कापसाचे दर शेतकऱ्यांना परवडणारे नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करण्यासाठी सीसीआयच्या केंद्रावर गर्दी केली आहे. या ठिकाणी कापसाला सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दराने दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सीसीआयकडे कापूस खरेदीसाठी मोठी गर्दी केली होती. मात्र आता कापूस ठेवायला जागा नसल्याने दहा फेब्रुवारीपर्यंत सीसीआय केंद्र बंद ठेवले गेले.